आपण यूट्यूबवरती बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज असतील तर ते आपण अपलोड करत असतो आणि हे व्हिडिओ अपलोड करत असताना बऱ्याच वेळी आपण वेगवेगळे जे वेगवेगळे म्युझिक जे असतात तर ते आपण आपल्या व्हिडिओजमध्ये ॲड करत असतो किंवा आपली इच्छा होते वेगवेगळे म्युझिक ॲड करण्याची. फॉर एक्झाम्पल, जर आपण काही नॅचरली नेचरशी रिलेटेड व्हिडिओ बनवले असतील तर त्या अकॉर्डिंगली आपण आपल्या म्युझिक म्युझिक आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करावं लागतं. आणि तर हे अशा टाईपचे वेगवेगळे व्हिडिओज म्युझिक जर आपल्याला आपल्या व्हिडिओजमध्ये व्हिडिओजमध्ये बनवले बनवले कुठेही कुठलेही व्हिडिओज असतील, तुम्ही डेली ब्लॉग्स बनवत असाल किंवा तुमचे कुकिंग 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 चॅनल असेल किंवा मोटिवे मोटिवेशनल चॅनल असेल किंवा एज्युकेशनल चॅनल असेल, कुठलाही असेल तर तुमचा कंटेंट तर त्यामध्ये त्या मूड अकॉर्डिंगली जर तुम्ही तुम्ही म्युझिक ॲड केलं तर तर नक्कीच तुम्हाला नक्कीच तिथे तुम्हाला तुमचा व्हिडिओ जो आहे ना तो नक्कीच ॲट्रॅक्टिव्ह होण्यास मदत होते. बट बट जे यूट्यूबवरती नवीन आहेत त्यांच्यासाठी स्पेशली आपण यूट्यूबवरती व्हिडिओज अपलोड करतो तर त्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही म्युझिक जो आहे ना तर तो म्युझिक तो घेऊन आपण अपलोड करू शकत नाही, कारण तिथे तुम्हाला कॉपीराईट क्लेम आणि कॉपीराईटची स्ट्राईक जी आहे तर ती येते. म्हणजेच कॉपीराईटची जी क्लेम आहे ती क्लेम येते. म्हणजे जर आपण दुसऱ्या कोणाचा जरी म्युझिक वापरला आपल्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ अपलोड केला तर त्या पूर्ण व्हिडिओचे जे पैसे आहे आपल्याला मिळणार आहेत, तर तर ते कॉपीराईट स्ट्राईक आला तर त्या म्युझिकचे म्युझिकच्या ओनरला ते पैसे दिले जातात यूट्यूबकडून. त्यामुळे इतकी आपण त्यामुळे इतकी आपण मेहनत घेतलेली असते, आपण कष्ट घेतलेले असतात, तर ते आपल्याला कुठेच त्याचा फायदा जो आहे तर तो होणार नाही. तर त्यासाठी आपण त्यासाठी तुम्ही हे जे म्युझिक चूज करताय ठीक आहे, हे जे म्युझिक तुम्ही वापरताय तर ते म्युझिक कुठलं वापरताय, त्याचबरोबर त्याचे ओनर कोण आहेत महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळी आपण यूट्यूबवरती एन सी एस म्युझिक म्हणून टाईप करतो आणि ते म्युझिक्स आपल्या ब्लॉग्समध्ये घेतो आणि घेतल्यानंतर घेतल्यानंतर मला एक थोडासा प्रॉब्लेम आला होता, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ तर शेअर करतो. तर त्यासाठी आपले व्हिडिओज व्हायरल होतात, ते सॉंग्स यूज आप आपण यूज केले केले केलेले तर त्यावेळी ते ओनर ज्या म्युझिकचे जे ओनर असतात असतात ना तर तर नो क्लेम म्युझिक म्हणजे नो क्लेम म्युझिक म्हणजे नो कॉपीराईट म्युझिकवरती सुद्धा ते कॉपीराईटचा स्ट्र जो स्ट्राईक आहे तर तो ॲड करतात. असा प्रॉब्लेम येतो आणि आपल्याला यूट्यूबकडून एक स्ट्राईक आपल्या यूट्यूबवरती आपल्याला आपल्या यूट्यूब स्टुडिओवरती बघायला मिळतो. आणि असा प्रॉब्लेम झाल्यानंतर की एक स्ट्राईक आलेला असतो आलेला आहे आपल्याला त्या ओनरचा, म्हणजे तुम्ही कुठे तुम्ही त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे एक प्रकारचे ॲग्रीमेंट ॲग्रीमेंट तुमच्यासोबत साईन झालेलं नसतं आणि हे म्युझिक तुम्ही यूज करताय करू शकताय जस्ट असं झालेलं असतं. आणि तुम्ही त्यांच्या यूट्यूब त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलवरती जाताय आणि तिथे फक्त लि तिथे फक्त लिहिलेलं असतं की हे जे म्युझिक आहे no cop no copyright music आहे म्हणून तुम्ही ते यूज करताय. पण नंतर इन फ्युचर ते म्यु ते कधीही तुम्हाला कॉपीराईट स्ट्राईक जो आहे तो देऊ शकतात. अशा अशामुळे नंतर मग तुम्हाला तो जो कॉपीराईट स्ट्राईक आहे तो आल्यानंतर मग दोन ते तीन स्टेप्स आहेत तर त्या मग तुम्हाला घ्याव्या लागतात. बट बट जर आपण सुरुवातीपासूनच जर अशा अशा जर थोडंसं हे म्युझिक म्युझिक चूज करताना थोडंसं आपण त्यांच्यावरती लक्ष दिलं आणि केअरफुली हे जर म्युझिक चूज केलं तर नक्कीच तुम्हाला खूप छान छान म्युझिक तुम्हाला मिळणार आहे. आणि आणि खूप खूप वेगवेगळ्या मूडप्रमाणे तुम्हाला वेगवेगळ्या वेगवेगळ्या तुमचा जो काही कंटेंट असेल तर त्या अकॉर्डिंगली तुम्हाला ते जे म्युझिक असेल तर ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तर त्यासाठीच आज माझा स्पेशल व्हिडिओ तर नमस्कार, मी AmolTathe आणि आप आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्याचं मनापासून स्वागत करतो. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन आयकॉन आहे तर तीसुद्धा हिट करा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की नो कॉपीराईट म्युझिक जो आहे आहे ते कुठून घ्यायचं, कसं घ्यायचं आणि ते तुमच्या फोनमध्ये कसं डाउनलोड करायचं, तर मी तुम्हाला आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझी कॅम्प्युटरची स्क्रीन सेम प्रोसेस तुम्हाला तुम्ही तुमच्या मोबाईलवरती करू शकता. सिम्पली तुम्हाला यूट्यूब स्टुडिओ जे ॲप आहे तर ते तो तुम्हाला डेस्कटॉप मोडवरती मोबाईलवरती तुम्हाला ओपन करायचा आहे. यूट्यूब स्टुडिओच्या ॲपमध्ये ही प्रोसेस तुम्हाला करता येणार नाही, तर त्यासाठी तुम्हाला यूट्यूब स्टुडिओ जे जो आहे तर तो तुम्हाला डेस्कटॉप मोडवरती ओपन करायचा आहे. थोडंसं व्यवस्थित लक्षात यावं तर त्यासाठी मी तुम्हाला फुल स्क्रीन जी आहे तर ती दाखवत आहे. माझ्या यूट्यूबवरती सिम्पली तुम्हाला इथे कॉर्नरला यूट्यूब स्टुडिओ म्हणून एक ऑप्शन दिसतोय, दिला जातोय. तर तो यूट्यूब स्टुडिओचा जो ऑप्शन आहे तर तो तुम्हाला ओपन करायचा आहे मोबाईलवरती. जर तुम्ही तुमच्या यूट्यूबच्या ॲप असेल तर हा फीचर तुमच्या तुमच्यावरती ओपन होणार नाही. तुम्हाला क्रोममध्ये यूट्यूब जे जो आहे तर तो ओपन करायचा आहे आणि डेस्कटॉप मोडवरती यूट्यूब स्टुडिओ जो आहे तर तो ओपन करायचा आहे. त्याची एक शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन, ते तुम एकदा तुम्ही चेक करून घ्या आणि तुम्हाला तुमचा यूट्यूब स्टुडिओ ओपन झालेला आहे. ठीक. आणि यूट्यूब स्टुडिओ ओपन झाल्यानंतर इथे कॉर्नरला तुम्हाला दिसतो, इथं तुम्हाला तुमचा लोगो आहे आणि तुमच्या नावाचा जो लोगो आहे त्याच्या खाली तुम्हाला बरंच कंटेंट दिसेल. म्हणजे यूट्यूब स्टुडिओवरती आल्यानंतर आपल्याला तुम्हाला अनालॅटिक्स, कमेंट्स आणि सबटायटल्स, कॉपीराइट्स आणि अर्न कस्टमायझेशन कस्टमायझेशन आणि त्याच्या खाली लास्टला लायब्ररी म्हणून एक ऑडिओ लायब्ररी लायब्ररी म्हणून एक ऑप्शन आहे. ठीक आहे. कस्टमायझेशनच्या कस्टमायझेशनच्या खाली सिम्पली तुम्हाला ऑडिओ लायब्ररीवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. सिम्पली तुम्हाला ऑडिओ लायब्ररीवरती क्लिक करायचं आहे. तर ज्यावेळी तुम्ही ऑडिओ लायब्ररीवरती क्लिक कराल तर तुमच्याकडे बरीच मोठी जी लिस्ट आहे तिथे अवेलेबल होणार आहे. तर आपल्याकडे ही भली मोठी एक लिस्ट अवेलेबल झालेली आहे. तर हे काय आहेत? हे सगळे सॉंग्स आहेत. ठीक आहे. सिम्पली तुम्हाला इथे प्ले तुमचे सॉंग्स इथे सिम्पली तुम्ही इथे प्ले करून तुमचे जे सॉंग्स आहेत ते चेक करू शकता आणि चेक करू शकता. आणि बाय डिफॉल्ट बरेच सॉंग्स तुम्हाला इथे अवेलेबल केलेले आहेत. ठीक आहे. तर तुम्हाला इथे या व्हिडिओची कॅटेगरी तुम्हाला सुद्धा म्हणजे खूप मोठी लिस्ट आहे, बरीच मोठी इथे लिस्ट आहे. जर तुम्ही बघितलं तर इथे इथे जर लिस्ट बघायला जर झालं तर इथे तुम्हाला एक ते तीस पेजेस अवेलेबल आहेत. एक ते तीस पेजेस इथे अवेलेबल आहेत टोटल. आणि इथे सिम्पली नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ह्या इथे नेक्स्ट पेज करून तुम्ही नेक्स्ट पेजचा ऑप्शन वरती क्लिक करू शकता. एक पुन्हा लिस्ट येईल, तिथे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ व्हिडिओचे म्युझिक तुम्ही इथून एक्सप्लोअर करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ म्युझिक सर्च करताना इथे वरती तुम्हाला एक बॉक्स दिला जातोय. ह्या बॉक्सवरती तुम्ही दिला जातोय, तर इथे तुम्ही सर्च करू शकता. सिम्पली इथे तुम्हाला अकॉर्डिंगली फॉर एक्झाम्पल मूड तुम्ही सर्च केले, ब्राईट अप्लाय मूड तुम्ही सर्च केले, तुम्हाला <clears throat> mood accordingly name accordingly हवे असतील तर तुम्ही सर्च करू शकता. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला अकॉर्डिंग मूड दाखवतो, तर मी सर्च केलंय मूड, तर इथे खाली तुम्हाला मूड ब्राईट आपण सर्च केलं होतं, तर इथं सुगर आहे, the painted night. आणि तुम्हाला जर तर तुम्हाला सर्च केलंय तर तुम्हाला म्युझिक हवा असेल तर तुम्ही हॅपी म्युझिक हवा असेल तर तुम्ही इथे हॅपी सर्च करू शकता, हॅपी सर्च केले सर्च करू शकता. आणि यानंतर अप्लाय ऑप्शनवर क्लिक करून इथे तुम्ही अप्लाय करू शकता. आणि आणि कामच्या मूडमध्ये मूडमध्ये जे म्युझिक असतील ते माझ्यासमोर येणार आहेत आणि यातला कुठलाही म्युझिक मी डाउनलोड करू शकता, तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आता बघू आपण कसा डाउनलोड करायचा. इथे ॲडेडच्या खाली तुम्ही आल्यानंतर इथे डाउनलोड हे ऑप्शन आहे. या डाउनलोड ऑप्शनला दिलेला आहे, प्रत्येकाला डाउनलोड ऑप्शन इथे विजिबल झालेला आहे. सिम्पली मी हे म्युझिक इथून डाउनलोड करून इथे व्हिडिओजमध्ये तुम्ही यूज करू शकता शकता. इथे एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की इथे तुम्हाला हे म्युझिक असतील तर स्पेशली यूट्यूबकडून प्रोव्हाइड केलेले आहेत. ठीक आहे, यूट्यूबकडूनच तुम्हाला हे जे म्युझिक असतील ते प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यामुळे इथे तुम्हाला इन फ्युचर कुठल्याही प्रकारचा कॉपीराईट प्रकारचे कॉपीराईट येण्याचे चान्सेस नाही आहेत. ठीक आहे, जर तुम्ही थर्ड पार्टी किंवा किंवा कुठल्याही अदर वेबसाईटवर म्युझिक घेताय तर तिथे तुम्हाला कॉपीराईट क्लेम येऊ शकतो. बट बट हे म्युझिक हे म्युझिक जे आहे ते स्वतः यूट्यूब क्रिएटर्ससाठी प्रोव्हाइड केलेले अस केलेले आहेत. त्या त्या वेग त्यांच्या वेगवेगळ्या कॅटेगरी अकॉर्डिंगली आहेत. हे जे म्युझिक असतील तर ते यूज करून एक छानसे व्हिडिओ आपण प्री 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 पेअर करू शकतो. आणि I think नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी यूजफुल होता आणि तुमच्या व्हिडिओ तुमच्या यूट्यूब व्हिडिओ व्हिडिओमध्ये इथे तुम्हाला ऑडिओ लायब्ररी म्हणून एक ऑप्शन मिळेल. सिम्पली त्याच्यावरती क्लिक केलं ना तुम्हाला हे जे म्युझिक असतील ते सगळे अवेलेबल होतील. ठीक आहे, आणि जर तुमच्या चॅनलवरती कुठल्याही प्रकारचा कॉपीराईट क्लेम असेल तर तुम्हाला इथे दिसतो. कॉपीराईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा चॅनल कॉपीराईट क्लेम तुम्हाला इथे कॉपीराईटवरती कॉपीराईट आला असेल तर तुम्हाला इथे दिसतो. हा ऑप्शन दिला आहे. कॉपीराईटवरती क्लिक केलं ना तुम्हाला कॉपीराईटसाठी कोणतेही मेसेज किंवा इथे स्ट्राईक वगैरे आला असेल तर इथे व्हिजिबल होणार आहे. मग एक कॉपीराईट एक कॉपीराईट स्ट्राईक आला होता. माझा एक व्हिडिओ पंचवीस लाख व्ह्यूज क्रॉस झाला होता आणि व्हिडिओला मला कॉपीराईट स्ट्राईक आला होता. सोबतच एक मेसेजही आला होता की तुमचा की तुमचा जो हा जो व्हिडिओचा जो इन्कम आहे तो सगळा ओनरला आणि म्युझिक म्युझिकच्या ओनरला म्यु मी साधारणतः अर्धा मी म्युझिक मी साधारणतः अर्धा मिनिट वापरलं होतं. तर पूर्ण एंटायर ब्लॉगमध्ये तरी पण जी तिथे मेसेज आला होता की हे जे म्युझिक आहे त्यासाठी तुमची जी अमाऊंट आहे, तुमचे जे इन्कम आहे ते यूट्यूबचा जो कम्प्लिटली आम्ही त्या ओनरला देणार आहोत. तर त्यासाठी मी नंतर जे स्टेप्स रिक्वायर्ड रिक्वायर्ड होते तिथे मी फॉलो केले. तर कॉपीराईट स्ट्राईक आला आला क्लेम आला. तर कशा प्रकारे क्लेम सेटल करायचा, ठीक आहे. तर हे थोडक्यात मी तुम्हाला कमिंग व्हिडिओजमध्ये सांगेन. बट आता सध्या मी तुमचा कोण कोणत्या कोणत्या व्हिडिओवरती जर आपण कॉपीराईट क्लेम आला असेल तर अशा प्रकारे चेक करू शकता. आणि इथून पुढच्या व्हिडिओजवरती तुम्हाला कुठल्याही कॉ प्रकारचा कॉपीराईट क्लेम येऊ नये त्यासाठी सिम्पली यूट्यूब तुम्हाला जे व्हिडिओज देत व्हिडिओज देत देतंय त्या ऑडिओ लायब्ररीमध्ये सिम्पली ते तुम्ही डाउनलोड करा आणि ते तुमच्या ब्लॉग्समध्ये असतील तर ते यूज करा. तर तुमची ही नवीन यूट्यूब यूट्यूबर होण्याची जर्नी आहे, तर त्यासाठी सगळ्यात पहिलं तुम्हाला ऑल the best. आणि वेगवेगळ्या क्रिएटर्सना, वेगवेगळ्या यूट्यूबर्सना एक्सपायर होतो आपण, एक्सपायर होतो आणि मोटिवेट मोटिवेशन घेत त्यांच्याकडून मोटिवेशन घेत असतो. आणि नक्कीच आपण ही जर ही जी जर्नी आहे तर ती चालू करतो. बट चालू करताना काही गोष्टी असतील तर आपल्या व्यवस्थित जर लक्षात आल्या, व्यवस्थित आणि समजल्या तर हा जो प्रवास आहे तर तो सोपा होऊ शक होऊ शकतो. बट त्यामध्ये काही हेल्प जी असेल ती आम्ही मी AmolTathe YouTube चॅनलवर नक्कीच केली जाईल. आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर इथून इथून पुढचे जे काही अपडेट्स असतील तर ते मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ I think तुमच्या तुमच्यासाठी खूप जास्त यूजफुल होता आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप thank you, thank you so much.